नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे कंबाईन टेस्ट 2चं एक्सप्लेनेशन. सो सगळ्यात पहिले जे 10 क्वेश्चन आलेले होतं त्याचा एक पॉईंट ऑफ व्ह्यू सिनारिओ बघून घेऊ. फार सोपी लेवलचं क्वेश्चन होतं, 10 पैकी 10 क्वेश्चन अपेक्षित होतं येणं. Okay, so first of all आपण याला चालू करू करायला. तर आता इथे बघा, सगळ्यात पहिले मला हा डायरेक्शनचा एक क्वेश्चन दिलेला आहे. आता हा जो क्वेश्चन आहे या क्वेश्चनला मी दोन टाईपनं मी याला सॉल्व आउट करू शकते. दोन माझ्याकडे मेथड आहे, पण या क्वेश्चनला दिसल्यावर मी काय करणार, सोपीवाली मेथड यूज करणार. ओके, सो त्या त्या वेळेनं व्यवस्थित सॉल्व करायचं. बघा, आराध्यराज आपल्या घरापासून पूर्वेकडे 20 किलोमीटर चालला. सगळ्यात पहिले मी काय करणार, तर एक छोटासा एक माइंड मॅप काढून घेणार. ओके, ही काय आहे पूर्व दिशा, ही काय आहे पश्चिम, उपरवाली उत्तर आणि सेम अपोजिट दक्षिण, अशा प्रकारचं आहे. आराध्यराज आपल्या घरापासून पूर्वेकडे 20 किलोमीटर चालला, म्हणजे आपल्या घरापासून इकडे किती चालायचं आहे, 20 किलोमीटर चालायचं आहे. नंतर उजवीकडे वळून 9 किलोमीटर चालला. ओके, सो या पॉईंटच्या इकडे किती किलोमीटर चालायचं आहे, 9 किलोमीटर चालायचा आहे. आता बघा, पुन्हा उजवीकडे वळून 8 किलोमीटर चालला. आता मला सांगा, या पॉईंटची उजवी डायरेक्शन कुठली असेल, या पॉईंटची उजवी डायरेक्शन कुठली असेल, तर उजवी डायरेक्शन असणार ही वाली. तर म्हणजे इकडून इकडे किती चालायचं आहे, 8 किलोमीटर चालायचं आहे. ओके, आता मला सांगा, तर आपल्या घरापासून, तर मला सांगा इथे आराध्यराजचं काय होतं, घर होतं. तर मला सांगा, तर तो घरापासून किती अंतरावर असेल, म्हणजे तो घरापासून किती अंतरावर असेल, म्हणजे या पॉईंटपासून तर इथपर्यंत त्याचं डिस्टन्स किती असेल हे त्याला काढायचं आहे सगळ्यात पहिले. तर इथे काय करते मी, एक डॅश डॅश डॅशवाली लाईन लिहून घेते. मला सांगा इथून इथपर्यंत डिस्टन्स किती आहे, 9. म्हणजे मला सांगा इथून तर इथपर्यंत सुद्धा डिस्टन्स किती असायला पाहिजे, 9च असायला पाहिजे. ओके, चलो मग let's see, इथून इथपर्यंत डिस्टन्स किती आहे, 8. म्हणजे इथून इतकं डिस्टन्स किती असायला पाहिजे, 8. मला सांगा टोटल डिस्टन्स किती आहे, 20 आहे, आणि एवढं डिस्टन्स किती आहे, 8 आहे. म्हणजे उरलेलं एवढं डिस्टन्स किती असायला पाहिजे, 12 असायला पाहिजे. ओके, सो मला इथे काय करायचं आहे, पायथागोरसचा थेरम लावायचा आहे. सो इथून तर इथपर्यंत मला पायथागोरसचा थेरम लावायचा. तर इथे पायथागोरसचा थेरम लावत असताना मी कितीचा वर्ग करेल, 12चा वर्ग आणि 9चा वर्ग. 12चा वर्ग किती येईल, 144, आणि 9चा वर्ग 9 9 81. सो मला सांगा आन्सर ऑप्शन किती येणार, तर याच्यामध्ये येणार 1 आणि इथे किती झाले 5. मग इथे मला सांगा 8 आणि 4 किती झाले, म्हणजे इथे मला येणार 225, म्हणजे इथे बनलेले आहे 225. या दोघांचीही बेरीज किती आली, 225 आली. म्हणजे आन्सर ऑप्शन मला किती यायला पाहिजे, तर इथे यायला पाहिजे 15 किलोमीटर. कुठे आहे 15 किलोमीटर, इथे. That's it. या टाईपनं हा क्वेश्चन काय झाला माझा, सॉल्व आउट झाला. आता याला मी तुम्हाला आणखीन दुसऱ्या वेनं सुद्धा मी सॉल्व आउट करण्याच्या टेक्निक सांगितल्या आहे, पण ती मेथड जर मी इथे यूज केली थोडंसं अवघड वाटू शकतो, म्हणून काय करायचं, थोडंसं थांबून जायचं होतं. ओके, चलो बघूया आपण या क्वेश्चनला. तर या क्वेश्चनला बघत असताना सगळ्यात पहिले इथे जे आहे तुम्हाला एक थोडंसं एक हे करून देते, हायलाईट करून देते, तर व्यवस्थित झालं. आता ते स्पष्ट अस्पष्ट दिसत होता क्वेश्चन, आता व्यवस्थित दिसतोय. या क्वेश्चनला टॅकल आउट कसं करायचं, काही टेक्निक्स आहे. इथे बघा असं डायरेक्शन दाखवते आहे. ओके, सो सगळ्यात पहिले एक लक्षात घ्यायचं, हे काय आहे, माझा ओपन डोअर आहे. ओके, डोअर लक्षात घ्यायचं, याला काय म्हणणार मी, डोअर. इकडून जाणार तर ही काय आहे, ओपन असणार. आणि इकडून येऊ शकते का बेटा, नाही. इकडून काय आहे, दरवाजा बंद आहे, म्हणजे इकडून मी एंटर करू शकत नाही, पण मी इकडून इकडे जाऊ शकते. ओके, चालो आणखीन मला बघायचं आहे की याच्यामध्ये ही मला इक्वल टूचं साईन मला दिलेलं आहे. आता इक्वल टूच्या साईनमध्ये एक लक्षात घ्या की मी इकडून इकडे सुद्धा जाऊ शकते आणि इकडून इकडे सुद्धा जाऊ शकते, म्हणजे दोन्ही साईडनं जाऊ येऊ शकते. अशा पॉईंट ऑफ व्ह्यू हे आहे, एक हे आहे आणि एक हे आहे. दोन्ही व्यवस्थित समजले, क्ल्यू समजला. Let's see, आता आपल्याला क्वेश्चन डिरेक्टली आपण हॅम्पर आउट करू. आता लक्ष द्या, जे माझ्याकडे टी आहे आणि बी आहे, आता अशा प्रकारे मी ह्याला एक हायलाइटेड करून देते. T is a greater than B. काय दिलेलं मला, T is a greater than B. म्हणजे मला काय करायचं आहे, टी कडून मला कोणाकडे जायचं आहे, बी कडे जायचं आहे. Okay, T is a greater than B म्हणजे टी कडून मला कुठे जायचं आहे, बी कडे जायचं आहे. काय करायचं, लगेच टीला पकडा, बीला पकडा. आता मला सांगा, सांगितल्याप्रमाणे मी इथून इथे जाऊ शकते का सीच्या घरी? यस. मी सांगा दरवाजा ओपन आहे, जेच्या घरी जाऊ शकते का? यस. मला सांगा मी बीच्या घरी पोचू शकते का? यस. म्हणजे टी कडून मला बीकडे पोचायचं होतं, म्हणजे टीपासून मी बीकडे पोचले का? Yes, absolutely right one. Okay, हे सिम्पलवालं झालेलं आहे. आता आणखीन एक सिम्पलवालं एक याच्यामध्ये दिलेलं आहे, हे वाला ऑपरेशन. ओके, आता मला सांगा एकडून मला कोणाकडे जायचं, यसकडे. आता हे ऑपरेशन बरोबर आहे की चुकीचं आहे बघूया आपण. एला पकडायचं आणि यसला पकडायचं. कुठे आहे ए आणि यस? एकडून कोणाच्या घरी जायचं, यसच्या. मी जाऊ शकते का यमच्या घरी? यस. यमकडून आरकडे जाऊ शकते का? यस, डेफिनेटली जाऊ शकते. आरकडून यसच्या घरी जाऊ शकते का? यस. म्हणजे एकडून आरकडे आरामात जाऊ शकते. म्हणजे मला जे 4 नंबरचं आमचं ऑप्शन आहे ॲब्सल्युटली काय आहे माझं, राईट आहे. ओके, चलो आता मला बघायचं आहे या कंडिशन्स. इथे मला दिलेले आहे is a greater less than equal to. याचं मिनिंग काय असायला पाहिजे, म्हणजे याच्यासाठी मला दोन कंडिशन सॅटिस्फाय करावं लागेल. C is a less than B and C is equal to B. म्हणजे मला अशा दोनही कंडिशन मला सॅटिस्फाय कराव्या लागतील. तर काय करायचं, सगळ्यात पहिले बीकडून कोणाकडे जायचं आहे, सीकडे. ओके, सो बीकडून कोणाच्या घरी जायचं आहे, सीच्या. मग मला सांगा बीच्या घरून कोणाच्या घरी, सीच्या.
मला सांगा बीच्याकडे तोंड आहे, बीच्या घरून सीच्या, बीच्या घरून मी जेच्या घरी जाऊ शकते का? नाही जाऊ शकत, कारण की इथे काय आहे? दरवाजा बंद. काय आहे? दरवाजा बंद. सो इथेच काय झाली? ही कंडिशन सॅटिस्फाय झाली का? नाही. मला दोनही कंडिशन जेव्हा माझ्या सॅटिस्फाय होणार तेव्हाच माझा आन्सर ऑप्शन कसं असेल? अगदी बरोबर असेल. ओके, चलो आता मला याला चेकआउट करायचं आहे. ओके बेटा, करून घेऊ आपण. याच्यासाठी M is a less than B and also M is equal to B. Okay, M is a less than B and M is equal to B. आता मी काय करते, सगळ्यात पहिले यमला हायलाईट केलं अँड बी ऑल्सो हायलाईट केलं. ओके, यमला आणि बीला मी हायलाईट केलं. म्हणजे मी काय करेल, बीकडून कोणाकडे जाणार? बीकडून मी यमकडे जाणार. ओके, बीकडून मी कोणाकडे जाणार? यमकडे. मला सांगा बीच्या घरून मी यसच्या घरी जाऊ शकते का? नाही जाऊ शकत. दरवाजा काय आहे माझा? बंद. म्हणजे ही कंडिशन माझी सॅटिस्फाय झाली का? नाही. म्हणजे आन्सर ऑप्शन कॅन्सल. ओके, म्हणजे कंडिशन्स सॅटिस्फाय झाली नाही, म्हणजे एक रॉंग झाली, मग दुसरीला शोधण्यात काही वेळ वाया घालवायचा का तिथे? नाही. सो मला दोनच आन्सर ऑप्शन मिळाले, एक आणि चौथं. पहिलं आणि चौथं कुठे बरोबर आहे? आन्सर ऑप्शन 3मध्ये. सो मला तिसऱ्या नंबरचं आन्सर ऑप्शन ॲब्सल्युटली माझं काय आहे? राईट आहे. चलो देखेंगे इसको. आता मला सांगा, 25 विद्यार्थ्याच्या एका वर्गात स्नेहाचं शेवटून, हा क्वेश्चन बऱ्याच लोकांना जरासा जरासा अवघड वाटू शकतो, पण त्याला आपण व्यवस्थित हॅम्पर आउट करणार आहोत. So don't worry about this question. सगळ्यात पहिले एक लाईन काढून घेतली, 25 विद्यार्थ्यांच्या एका वर्गात, म्हणजे मला सांगा टोटल किती विद्यार्थी आहे? 25 विद्यार्थी आहे. ओके, टोटल किती विद्यार्थी आहे? 25 विद्यार्थी इथे आहे. झालं. विद्यार्थ्यांच्या एका वर्गात स्नेहाचा शेवटून 19वा क्रमांक. आता इथे लक्षात घ्या, 19वा क्रमांक आहे कोणाचा? स्नेहाचा. या स्नेहाचा 19वा क्रमांक आहे. कुठून? शेवटून 19वा क्रमांक आहे. बरं, आणि मीनाचा सुरुवातीपासून 23वा क्रमांक आहे. आता इथे मला काय सांगितलेलं आहे? मीनाचा क्रमांक सुरुवातीपासून आणि कितवा आहे? 23वा आहे. म्हणजे इथे काय करणार आपण? इथे सुरुवातीपासून म्हणजे स्टार्टिंगपासून मीनाचा क्रमांक कितवा आहे? 23वा. इथे 23 लिहून देते. ओके, 23वा क्रमांक आहे. इथपर्यंत झालं. आता लक्षात घ्या, स्नेहाचा क्रमांक 19वा आहे, म्हणजे 19 आणि टोटल व्यक्ती किती आहे? 25. म्हणजे इथे बसलेली व्यक्ती किती असतील? 6. ओके, मीनाचा क्रमांक या स्टार्टिंग पॉईंटपासून मीनाचा क्रमांक कितवा आहे बेटा? 23वा क्रमांक आहे. मग 23वा क्रमांक इथे आहे, तर इथे किती व्यक्ती आहे? 2 व्यक्ती याच्या खाली बसलेले आहे. म्हणजे इथून इथपर्यंत 6 आणि इथून इथपर्यंत 2 व्यक्ती आहे मीनाच्या खाली. ओके, आता मला सांगा, ही एक सिटिंग पोझिशन झाली की नाही?
ओके, मीनाची एक सिटिंग पोझिशन झाली की नाही? ओके, सो लक्षात घ्या, आता जर छायाचा क्रमांक स्नेहा आणि मीना यांच्या बरोबरमध्ये असेल तर एक लक्षात घ्यायचं आहे मला आता सगळ्यात पहिले बरोबरमध्ये या दोघींच्या मध्ये, म्हणजे इथून इतकं डिस्टन्स, इथून एवढं डिस्टन्स, तर किती असणार? आणि इथे बसलेली आहे बरोबर छाया. ओके, बरोबरमध्ये आहे, तर आपण छायाला एक नंबर देऊन देऊ. हिची एक सिटिंग पोझिशन असणार की नाही? बरं, आता एक लक्षात घ्या, या दोघांच्या मध्ये किती व्यक्ती असणार? तर टोटल व्यक्ती किती आहे? 25 वजा 6 व्यक्ती स्नेहाच्या वरतं, मीनाच्या खाली 2 व्यक्ती, हिच्या खाली आहे, हिच्या वरती आहे, म्हणजे स्नेहा आणि मीनापासून इथपर्यंत व्यक्ती किती आहे? स्नेहापासून तर मीनापर्यंत किती व्यक्ती आहे? मग मला सांगा 8 वजा करू का? 6 आणि 2 8, म्हणजे 25 वजा 8 माझ्याकडे किती आलेले असतील? 17 आले. 17 आलेत माझ्याकडे. ओके, सो 17ला बायफर्गेट कसं करायचं? या 17ला आपण बायफर्गेट करू बरोबर 3 याच्यामध्ये. आता याच्यामध्ये एक छायानं घेतली की नाही पोझिशन, एक छायाला दिली. आता मला सांगा इथपासून तर मीनापर्यंत किती व्यक्ती असतील? 8. आणि याच्या इकडून तर स्नेहापर्यंत किती व्यक्ती असतील? 8. 8 8 16 आणि 1 17. या दोघींच्या मध्ये बरोबर हिला पकडलेला आहे स्नेहाला आणि मीनाला, किती व्यक्ती असतील? 17 व्यक्ती असतील. ओके, तर मला सांगा बरोबर यांच्यामध्ये असेल तर छायाचा शेवटून कितवा क्रमांक आहे? या छायाचा शेवटून आपल्याला क्रमांक काढायचा आहे, लक्षात घ्या 2. ओके, मग मला सांगा मीनाला आपण काउंट केलेला आहे या 8मध्ये, 8 व्यक्ती इथे, 8 व्यक्ती इथे, 2 8, 2 आणि 8 10 आणि 1 11, कारण की हिचा नंबर काढायचा आहे, शेवटून काढायचा आहे. कितवा असायला पाहिजे बेटा? 11वा. Okay, so don't get confused. Okay, व्यवस्थित छान व्यवस्थित सॉल्व आउट करायचं. याला आपण सॉल्व आउट करणार आहोत. गजूचा 5वा वाढदिवस 18 मार्च 2019ला सोमवारी येतो, तर त्याचा जन्म कुठल्या वारी झालेला आहे? आता त्याचा फर्स्ट बर्थडे म्हणजे त्याचा जन्मदिवस नसतो. ओके, भरपूर जण इथं कन्फ्यूज होणार, तुम्ही व्हायचं नाही, व्यवस्थित सॉल्व आउट करायचं. गजूचा फिफ्थ बर्थडे, तर इथे फिफ्थ बर्थडे आहे. फिफ्थ बर्थडे कधी आहे त्याचा? 18 मार्चला. कधी आहे बेटा? 18 मार्च 2019ला. ओके, आणि त्याचा बर्थडेचा हे काय आहे? सोमवार. इथे काय दिलेलं आहे? सोमवार दिलेला आहे. इतकं झालं. आता त्याचा चौथा बर्थडे, मग त्याच्यानंतर तिसरा बर्थडे असेल, दुसरा असेल, पहिला असेल आणि इथे त्याचा जन्मदिवस असेल आणि हा मला वार काढायचा आहे. ओके, करून घेऊ आपण.
2019, 2018, त्याच्यानंतर इथे असेल आपला 2017ला, त्याच्यानंतर 2016ला आणि पहिला बड्डे त्याचा 2015ला असेल आणि त्याचा जन्मदिवस कधीचा असेल? 2014चा. आता एक लक्षात घ्या, याच्यामध्ये 2016 हे कसं आहे? लीप वर्ष आहे. ओके, लीप वर्ष आहे आणि त्याचा बड्डे कधी असते? 18 मार्चला असते. कधी असते त्याचा बड्डे? 18 मार्चला. कारण की मी इथे सगळ्या गोष्टी का लिहून देत आहे? कारण की अगदी छोटं छोटं गोष्टी लिहून देत आहे, कारण की पेपरला गेल्यावर एकदम व्यवस्थित सॉल्व करायचं आहे. 18 मार्चला त्याचा बर्थडे असतो. एक लक्षात घ्या, आता हे वर्ष लीप वर्ष आहे का? नाही. मग काय करायचं, जसं आपण एक वर्ष वाढलं की +1 करायचो. आता काय झालं, मागचं वर्ष आहे, मागचं वर्ष आहे, -1 करायचं. म्हणजे इथे काय करणार मी, डिरेक्टली -1. म्हणजे इथे कुठला येणार, सोमवारच्या आधी येणार रविवार. ओके, रविवार, इथे रविवार घेतलं. आता रविवारच्या आणखीन एक -1 करायचं. रविवारचा -1 केलं तर मला इथे कुठला वार येणार, शनिवार. ओके, शनिवार आलेला आहे. आणखीन मला सांगा, या दोघांमध्ये आता लक्षात द्या, हा जो आहे हे माझं काय आहे, लीप वर्ष आहे. पण 2016ची लीप वर्षाची तारीख म्हणजेच 29 फेब्रुवारी ही तारीख या दोघांच्या मध्ये येत आहे का? 29 फेब्रुवारी 2016 या दोघांच्या मध्ये येत आहे का? नाही येत आहे. मग काय करेल, सिम्पली -1च करेल. म्हणजे कुठला वार येणार इथे, शुक्रवार आलेला असेल. ओके, आता ही जी तारीख आहे हीच तारीख आपण जर घेतोय म्हटलं तर कुठे येणार बेटा, या दोघांच्या मध्ये येणार, एक्झॅक्टली मध्ये येणार. 18 मार्च 2015 आणि 18 मार्च 2016च्या आधी 29 फेब्रुवारी 2016 ही तारीख असेल तर दोघांच्या मध्ये येणार. मग काय करेल मी, जेव्हा जेव्हा एक लीप वर्षांची तारीख येते तेव्हा मी काय करत असते, -2 करत असते. मग इथे काय करणार मी, -2 करून देणार. शुक्रवारच्या आधी 2 दिवस म्हणजे गुरुवार आणि इथे कुठला वार येणार, बुधवार. ओके, आणि इथे -1 simply as it is बुधवार. इथे कुठला आलेला असेल, मंगळवार. So answer option third, it's my right answer option. I hope तुम्हाला कळलं. जन्मतारीख म्हणजे जन्माच्या नंतरच्या वर्षी जो येतो तो त्याचा फर्स्ट बर्थडे असतो, second birthday, third, fifth. Okay, so अशा पॉईंटनं व्यवस्थित सॉल्व आउट करायचं. याला बघणार आहोत आपण. It's very simple and very सोपी सोपी. हे बघा, ओ पी त्याच्यानंतर क्यू आर एस टी, U V W. Okay, आणि एक्स वाय आणि वाय नंतर झेड आलं. O P Q R S T U V W X Y Z. So X Y Z, X Y Z कुठ, एक्स वाय झेड अशा प्रकारे पाहिजे, एक्स वाय आणि Z. Answer option second, it's my right answer option. याला बघणार आहोत. आता हा जो क्वेश्चन आहे व्यवस्थित बघायचा. ओके, याच्यामध्ये बघून घेऊ आपण या दोघांमध्ये डिफरन्स गॅप किती येते, पटकन करून घेऊ. 3 8 8 3 1 3, सो किती आला 5, इथे किती आला 7, इथे 0, म्हणजे या दोघांचा डिफरन्स गॅप किती आला 75. ओके, सो इथे बघू आपण 3 1 3 2 4 7, सो 13 वजा 7 किती येणार माझ्याकडे 6, हातचा आला 1, म्हणजे 11 वजा 5 गेले 6 आले 0. सो इथे किती आले 66 आले. ओके, याच्यामध्ये बघून घेऊ आपण 2 4 7 190, सो किती आलं बेटा, इथे आले माझ्याकडे 7 आणि इथे मला 24 वजा 19 म्हणजे इथे किती आले 57. सो अशा प्रकारे मला काही संख्या मिळालेल्या आहे. या संख्या नेमक्या कशा डिफरन्स गॅप गेलं ते पण काढू आपण. आता लक्षात असं येते की या दोघांमधला जो काही डिफरन्स आहे, ओके, या दोघांमधला जो काही डिफरन्स गॅप आहे तो कितीचा आहे, 9चा डिफरन्स गॅप आहे. हा जो काही डिफरन्स गॅप येतो आहे तो कितीचा येतो आहे, 9चा डिफरन्स गॅप येतो आहे. या दोघांमधला डिफरन्स गॅप 9चा आला, या दोघांमधला difference gap same as it is 9चा आला. म्हणजे मला सांगा इथे येणाऱ्या दोन संख्यांमधील डिफरन्स गॅप किती यायचा पाहिजे, 9चाच यायला पाहिजेत की नाही? येस, म्हणजे मी काय करेल 57 वजा 9, 57 वजा 9 म्हणजे आन्सर ऑप्शन माझ्याकडे किती येणार इथे 48. ओके, सो इथे आलेला आहे माझ्याकडे 48 आलेला आहे. ओके, 48 आणि इथे 48 प्लस 9 57. आता या दोघांमधला डिफरन्स गॅप 48. मला काय करायचं सिम्पली आता याच्यामधून ही संख्या वजा केली तर ही येते की नाही, मग मला सांगा 190 वजा किती करायचं मी 48 करायचं, म्हणजे आन्सर ऑप्शन 10 वजा 8 2 आलं, हातचा आला 1, म्हणजे 19 वजा 5 जर मी केलं तर माझ्याकडे 14 येणार. म्हणजे इथे काय आलेलं असेल 142. ओके, 142, इथे 142 ही संख्या आलेली असेल आणि 142 कुठे आहे माझी, इथे मला ही संख्या मिळालेली आहे. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या. आता याच्यामध्ये आणखीन एक डीपमध्ये जाऊ आपण. जर आपण सुरुवातीपासून गेलो तर असं नको व्हायला, म्हणजे इथून it's a very simple. मग मला सांगा पुन्हा इथे 9चा डिफरन्स गॅप येणार की नाही, म्हणजे इथून या दोघांमधला बघूया बरं आपण येतं आहे की ना, हे 9चं डिफरन्स गॅप येतं का, 142 तसं तर आपल्याला मिळालं आहे, पण चेकआउट करून घेऊ आपण. 12 वजा 3 किती येणार 9, हातचा आला 1, म्हणजे इथे किती आले 29. म्हणजे मला सांगा इथे ओके, सो हां, 39, 39 आलं बेटा, 39. 48 वजा 39, आन्सर ऑप्शन 9 येतं का? Yes, exactly right. म्हणजे आन्सर ऑप्शन आपलं तसंसुद्धा राईट आलेलं आहे. तर एकाएकी नसतं कळलं म्हणून आपण काय केलं, एकदम शेवटून गेलो, म्हणजे अगदी सोपी होऊन गेला हा क्वेश्चन. या क्वेश्चनला आपण सॉल्व आउट करतोय म्हटलं तर याला काय पाहिजे आपल्याला, एक सिम्पल एक ॲनालिसिस म्हणतो म्हटलं तर एक लक्षात घ्या, हा जो काही शेप आहे सेम ॲज it is इथे येणार की नाही, याचीच मिरर इमेज अशी दिलेली आहेत की नाही. आता शेप येत असताना हा तर येणारच नाही, हा सुद्धा येणार नाही. तर घाईघाईत काय करणार तुम्ही, हां इथे दिसतोय ना, असं असं घेतलं आणि क्लिक केलं, असं नाही करायचं. बघायचं की इथून इथं मला डिस्टन्स गॅप दिला आहेत की नाही, मग हा पण डिस्टन्स गॅप येणार आणि इथून इकडे येणार, म्हणजे ही वाली राईट आन्सर ऑप्शन येणार. ओके, सो ही वाली माझी राईट येणार, ही वाली येणार नाही. Answer option second, it's my right answer option. Okay, चलो इथे मला बघायचं आहे सर्व फळं पानं आहे. आता सगळ्यात पहिले इथे मला काय करायचं आहे, सर्व फळं, सर्वचे सर्व फळं काय आहेत माझे, पानं आहे. ह्याच्यामध्ये सर्व फळं पानं आहे. हे झालं माझं. काही पानं झाडे आहेत. ओके, काही पानं काय आहे माझे, झाडं आहे. यामध्ये काही पानं मला काय दिलेले आहे, झाडं दिलेले आहे. तर हे करायचं आहे, एकही झाड घर नाही. आता मला काय सांगितलेलं आहे, एकही झाड काय नाही आहे, घर नाही आहे. म्हणजे हे घर इथे असू शकते, हे घर इथे सुद्धा असू शकते, हे घर याच्या आतमध्ये सुद्धा असू शकते, असू शकतं की नाही, पण याच्यासोबत याचा संबंध असायला नाही पाहिजे. एक मी पॉसिबिलिटीच्या डायग्राम इथेच ड्रॉ करून दिल्या एकदम सिम्पल वेमध्ये. असू शकत नाही का, इथे असू शकते, इथे असू शकते, इथे असू शकते. ओके, पॉसिबिलिटीच्या डायग्राम, एकही झाड घर नाही, हे पण केलं. आता निष्कर्ष आपण व्यवस्थित बघू. काही घरं फळं आहेत. आता मला सांगा, काही घरं हे फळं आहेत अकॉर्डिंग टू या डायग्रामनुसार, या पॉसिबिलिटीनुसार बरोबर आहे. जर या पॉसिबिलिटीसोबत जर मी चेक केलं तर बरोबर येते का? नाही येत. मग काही घरं हे फळं बनतील का? नाही बनतील. म्हणजे आन्सर ऑप्शन काय आहे इथे, डाऊटफुल आहे. मी काय केलं, डाऊटफुल. माझं 50-50च्या कंडिशन्स आल्या. बघूया आपण याला काही जोडीचं उत्तर मिळतं का. काही झाडे फळं आहेत, काही झाडं फळं आहेत का? नाही, दोघांचं काही एक संबंध नाही. ॲब्सल्युटली 100% रॉंग. एकही घर फळ नाही. आता मला सांगा, अकॉर्डिंग टू सेकंड पॉसिबिलिटी, हे बघा काही घरं फळं आहेत म्हणते, बघा काही घरं फळं आहेत, याच्यानुसार हे बरोबर. एकही घर फळ नाही, एकही घर काय नाही आहे, फळ नाही आहे, यानुसार हे बरोबर, यानुसार हे बरोबर. म्हणजे पॉसिबिलिटीनुसार, म्हणजे याच्यामध्ये आन्सर ऑप्शन एकतर हे बरोबर असेल नाही तर हे बरोबर असेल, दोन्ही ॲट ए टाईम बरोबर असतील का? नाही. म्हणून इथे लागणार किंवाची कंडिशन. काय लागणार बेटा? किंवाची कंडिशन. एक बरोबर तर दुसरं, तिसरं चूक, तिसरं बरोबर तर पहिलं चूक.
ओके, सो अशा टाईपना म्हणजे आन्सर ऑप्शन येत असताना किंवाची कंडिशन दिलेली आहे का? येस. निष्कर्ष 1 किंवा तिसरा सत्य. Answer option 4 it's also right one. चलो याला बघूया आपण. याला पहिल्यांदा आपण बघून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. किती आहे? 18 आहे. ओके, सो यामध्ये जर मी बघते म्हटलं, याला जर मी बसवलं सिम्पली ए याच्या जागी पण एला बसवलं, या जागी बीला बसवलं, या जागी बीला बसवलं आणि या जागी एला बसवलं, ॲज it is मी सगळ्यांना बसवून दिलं आहे. ओके, सो मला सांगा A A B B, A A B B, A A B B, A A B B, A B. Okay, so हा लास्ट वन नाही बनला, पण बाकी सगळे बसलेत की नाही? ऑलमोस्ट बनलेत की नाही? येस. पण बाकीच्यांना पण आपण बसून बघू फास्टमध्ये. बी बी ए बी आणि A, A B B B, A B B A, हे काही जमत आहेत का? नाही, हे बसत नाही आहे. म्हणजे ऑलमोस्ट आता इथे बघू 1 2 3 4 and 5. A A B B, A A B A, A A A, A B A, A B, हे काही जमत आहे का? हे पण कॉम्बिनेशन नाही जमलं. इथे फास्टमध्ये ते पण बघू आपण. बी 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 ए आणि A, A B B A, triple B. आता डबल ए आलं की नाही? इथं बी एच आलं, म्हणजे काय व्हायला पाहिजे? म्हणजे हे कॉम्बिनेशन लागत आहे का? नाही. म्हणजे फक्त आणि फक्त पहिलंच कॉम्बिनेशन कसं असणार? बरोबर असेल. ओके, चलो चेकआउट करून दिलं. आता बघा, नीलिमा राहुलपेक्षा 10 दिवसांनी मोठी आहे. म्हणजे ही जी नीलिमा आहे, ही नीलिमा 10 दिवसांनी, किती दिवसांनी मोठी आहे बेटा? 10 दिवसांनी मोठी आहे. कोणापेक्षा? राहुलपेक्षा. ओके, कोणापेक्षा मोठी आहे ही नीलिमा? राहुलपेक्षा. आणि राहुलचा जन्म कधी झाला? सोमवारी झाला. सोमवारी झाला. तर नीलिमा कोणत्या दिवशी झाली आहे? म्हणजे जर राहुलचा जन्म सोमवारी झालेला असेल तर मला 10 दिवस काय करावे लागतील? मायनस करावे लागतील. कशामधून? सोमवारमधून मायनस करावे लागतील. मग मला सांगा सगळ्यात पहिले, मग म्हणजे मला सांगा 10 दिवस एवढं मी मायनस करत बसणार का? नाही. So simple. याच्यामध्ये 7च्या वर तर ही संख्या आहे, मग मी काय करेल, 7नं याला भाग देणार. 7 1 7, हा बाकी किती उरले बेटा? 3. आता याला यांनी भाग जातो का? नाही. मग काय करेल, या 10ला रफ करेल, इथे -3 करेल. मला सांगा सोमवारच्या आधी कुठला वार असेल? रविवार, शनिवार आणि तिसरा वार कुठला? शुक्रवार.
सो 1 2 3 आन्सर ऑप्शन शुक्रवार. ओके, सो राहुलचा जन्म जर सोमवारी झालेला असेल तर 10 दिवस पहिले नीलिमाचा जन्म कुठल्या वारी झालेला असेल? शुक्रवारी. I hope तुम्हाला सगळे क्वेश्चन छान छान समजलेले आहे. सो जर तुम्हाला एक PYQची बॅच जर पाहिजे असेल तर तुम्ही ही जॉईन करू शकता. यामध्ये सखोल एक्सप्लेनेशन केलेलं आहे सगळ्या विषयांचं, आणि असं नाही की पूर्वचंच केलं नाही, मुख्यचं पण केलेलं आहे, सगळ्या विषयांचं केलेलं आहे. तर तुम्ही जॉईन करू शकता. आणि सगळं मी क्वेश्चन व्यवस्थित सॉल्व केला. हे बघा, पेपर तुम्हाला कसा येणार याच्याकडे जास्त फोकस करण्यापेक्षा अभ्यासाकडे जास्त फोकस करायचं आणि बघायचं जर 10 क्वेश्चन मला येत आहे, सोपी लेवलच्या क्वेश्चनला त्याच्यामधून लगेच कॅच करायचे, पहिले सोपी सॉल्व करायचे आणि मग उरलेले काय करायचे, हार्डवाले क्वेश्चन सॉल्व करायचे. ओके, अशा प्रकारे STRATEGY स्वतःची बनवायची. ओके, याच्यामधले 8 क्वेश्चन फार सोपी येणार आणि 2 क्वेश्चन थोडेसे अवघड लेवलचे येणार, त्याला हॅम्पर आउट केलं करता आलं पाहिजे तुम्हाला. ओके, सो या दोनही गोष्टी 8 + 2 या दोघांचं कॉम्बिनेशन, आणि जर अतिशय अवघड लेवलचा क्वेश्चन असेल तर त्याला थोडंसं स्किप करायचं, ते पण तुम्हाला सगळं अप्रोच जमलं पाहिजे आणि टेस्ट सिरीजच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या होतच असेल. सो thank you guys, भेटूया आपण नेक्स्ट टेस्टच्या एक्सप्लेनेशनमध्ये.